देवळा एज्युकेशन सोसायटी संचालित जनता विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय नांदगाव येथे एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी विद्यालयाचे कलाशिक्षक श्री व्हि एम पवार सर यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आयोजित केला होता. श्री व्हि एम पवार सर यांच्या सव्वीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून त्यांना वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी शासकीय सेवेतून निवृत्त होण्याचा तो आजचा दिवस. या दिवशी विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील आहेर सर यांच्या संकल्पनेतून श्री व्हि एम पवार सर या व्यक्तीला एक दिवसाचा मुख्याध्यापकाचा लाभ मिळावा, मुख्याध्यापकाची कोणकोणती जबाबदारी, कोणकोणती कामे या सर्व गोष्टी कला शिक्षकांना एक दिवसासाठी मुख्याध्यापक म्हणून त्यांना तो सन्मान देण्यात आला. एक दिवसाचा मुख्याध्यापक होण्याचा अनुभव त्यांच्या तोंडून, त्यांच्या प्रतिक्रिया या सर्व विद्यालयातील घटकांना व मुख्याध्यापकांना सर्व काही त्यांनी याच सेवापूर्ती कार्यक्रमामध्ये कला शिक्षक यांनी त्यांचे मत मांडले. त्यामध्ये विद्यालयाचे प्राचार्य यांनी नायक या चित्रपटातून एक दिवसाचा सी एम बनण्याची जी जबाबदारी असते, देशाचे व राज्याचे भवितव्याबाबतचे कामसू व प्रामाणिकपणाची जी गोष्ट असते ती या चित्रपटांमध्ये डॉक्टर सरांना दिसले व त्यांच्या संकल्पनेतून ते आज या चित्रपटातून जनता विद्यालय नांदगावचे प्राचार्यांच्या हस्ते आजचा दिवस सत्कार मूर्ती यांच्यासाठी घोषित करण्यात आला होता. या सेवापूर्ती कार्यक्रमात विद्यालयाचे पर्यवेक्षक, विद्यालयातील शिक्षक यांनी या कला शिक्षकाच्या जीवनाविषयी व त्यांच्या शासकीय सेवेविषयी मनोगत व्यक्त केले व विद्यालय परिवाराकडून शाल, श्रीफळ, भेटवस्तू व हरित उपक्रमातून वडाचे वृक्ष भेट देऊ केले. तसेच विद्यालय परिवाराकडून सेवानिवृत्तीनंतर पुढील आरोग्य व आयुष्य हे निरोगमयी व सुखसमाधानाचे जावे अशा शुभेच्छाही देण्यात आल्या. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी प्रतिनिधी सुहानी आहेर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.